नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळांची भौतिक सुविधापासून वानवा सुरू असून शिक्षकांनी महत् प्रयासाने विद्यार्थ्यांची पटसंख्या वाचवली असली तरीही जिल्हा परिषद प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासन यांच्या वादात मात्र या शाळांचा फुटबॉल झाला आहे. विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करत अध्ययन करावे लागत आहे. शाळेचा जागा परिसर सगळ्यांनाच कार्यक्रमासाठी हवा, पण परिसराची स्वच्छता डागडुजी कोणालाच नको आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेत्यांची इच्छाशक्ती इथेच संपली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले हे तालुक्याचे शहर असून सध्या गेल्या साडेचार वर्षापासून नगरपंचायत प्रशासन कार्यरत आहे. हातकणंगले नगरपंचायत हद्दीत पाच टिकटी येथे अंगणवाडी कुमार विद्यामंदिर क्रमांक एक, कन्या विद्यामंदिर, उर्दू केंद्रीय प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय या शाळा एकत्र एकाच ठिकाणी भरतात. या सर्व शाळांमध्ये सध्या चारशे ते पाचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या पाच टिकटी परिसरातील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्य द्वारापासूनचा मुख्य रस्त्यावर पावसाचे पाणी साचून रस्त्याला दरवर्षी तळ्याचे स्वरूप प्राप्त होते. विद्यार्थ्यांना, पालकांना यातून जाताना अक्षरशः चिखलात माखून पुढे जावे लागते. किमान हा मुख्य रस्ता कॉन्क्रीट व पेव्हिंग ब्लॉकचा करणे आवश्यक असून आजवर याकडे कोणीही लक्ष दिलेले नाही. तसेच हातकणंगले नगरपंचायतने शहर स्वच्छतेसाठी व्ही डी के पुणे या कंपनीला वार्षिक सदुसष्ट लाख रुपयांचा ठेका दिला आहे. परंतु आजवर अनेक ठिकाणी निराशाजनक काम या ठेकेदार कंपनीने केलेले आहे. शाळेच्या मुख्य द्वारालगत जवळपास एक महिन्यापासून कचऱ्याचा ढीग पडला असून तो उचलण्याची तसदी ही सदर ठेकेदाराने घेतली नाही. शाळेत पाय ठेवताच अक्षरशः दुर्गंधीने मनाची कुचंबणा होऊन शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. त्यामुळे आज या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पालकांनी व शालेय व्यवस्थापन समितीने याकडे अधिक गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. हातकणंगले परिसरात डेंग्यूची साथ वाढत असताना अशा प्रकारच्या कचऱ्याच्या ढिगामुळे डेंग्यू मलेरियाची बाधा सदर विद्यार्थ्यांना झाल्यास स्थानिक प्रशासन याची जबाबदारी घेईल का? बेजबाबदार स्वच्छता ठेकेदार यांच्या त्वरित कारवाई होईल का? हा प्रश्न शिष्टमंडळाने उपस्थित केला आहे. यासोबतच शाळेच्या सुरक्षेसाठी मजबूत उंच तटरक्षक भिंती, प्रशस्त सी सी टी व्ही कॅमेरे, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर, हँडवॉश स्टेशन, वीज पुरवठा व त्याचा खर्च, स्वच्छतागृहाची साफसफाई, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी मुबलक बॅचेस, खेळ सामग्री इत्यादी गरज असताना याकडे जिल्हा परिषद प्रशासन अथवा नगरपंचायत प्रशासन जबाबदारी झटकत आहेत. मग या विद्यार्थ्यांनी, पालकांनी व शिक्षकांनी मदत मागायची कोणाकडून?
हाही गंभीर सवाल यानिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाने उपस्थित केला आहे. सरकारच्या वतीने मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यासाठी मुळात सरकारी शाळा टिकणे आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळा टिकल्या तर गोरगरीब मुलांना मोफत शिक्षण मिळेल. त्यातून बहुजनांची ही लेकरे आज शिकली तर उद्याचे सुशिक्षित नागरिक बनतील व पर्यायाने गावाचे, राज्याचे व देशाचे भवितव्य घडवतील. पण प्रत्यक्षात आज पायाभूत सुविधा अभावी दिवसेंदिवस या शाळा रिकाम्या पडत चालल्या आहेत. सरकारी योजना कागदावरच न ठेवता प्रत्यक्षात कृतीत कितपत येतात, शाळांना, विद्यार्थ्यांना त्याचा कितपत लाभ होतो याची देखील चाचपणी शासनाने वारंवार करायला हवी, असं मत अनिस मुजावर यांनी स्पष्ट केलं. या व अशा अनेक गंभीर समस्या असताना याकडे जर जिल्हा परिषद शिक्षण विभाग व स्थानिक प्रशासन लक्ष देत नसेल तर प्रहार जनशक्ती पक्ष व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष जयराज कोळी व तालुका अध्यक्ष देवदास कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा युवक अध्यक्ष अनिस मुजावर यांनी दिला आहे. यावेळी इम्रान मुजावर, बाहुबली बमनावर, संमती टोपणावर, शरद पवार, रुपाली रुकडे, वर्षा रुकडे, अक्षय कोठावळे आदी उपस्थित होते.
नमस्कार. हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळा आज आपण पाहतो की कुमार विद्या मंदिर, कन्या विद्या मंदिर अशा जवळपास तीन शाळा, चार अंगणवाडी आणि एक माध्यमिक शाळा या हद्दीमध्ये असून या ठिकाणी मागील साडेचार वर्षापासून नगरपंचायत झाल्यापासून जिल्हा परिषद असो किंवा नगरपंचायत असो यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा फंड या शाळेसाठी लाभत नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी भौतिक सुविधांचा अभाव निर्माण झालेला आहे. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन त्या असणाऱ्या गरजा तात्काळ सोडवाव्यात, त्या अडचणी दूर कराव्यात, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही मोठा जनआंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी देत आहोत.